तर राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आता सकाळ सकाळ गवत काढायला आलोय. मस्तपैकी सूर्य उगूच राहिलाय अजून. गायला आरडत होते, आता सोडलं तिला. काल पण थोडंच गवत टाकलं होतं, म्हणलं टाकावं आता. इकडं बघा बाबांनी एवढं काढलंय, आता हे काढतो एवढं. चला आता इदलचं गवत काढलंय एवढं, एवढं झालंय. आता थोड्या वेळाने परत टाकेन, दहा बारा वाजता परत येईन कापायला. हिरवं गवत आता बियाण्यासाठी ठेवलंय. ते तिकडं मागं जे गवत होतं ना ते जळलंय पाण्याने जास्त, मग हे बियाण्याने ठेवलंय आता. चला देतो टाकून गाईला. लय भुरी बाबा या मोकार गावताला, अंगाला सगळी भुरी टोचती. किती जाडे. नाही नाही असंच दिल टाकून. हा नाही गाय खाईन. किरण दादा आहे ते म्हणतो लय नाश करते. घे गाय गाय घेईन खाऊन. सगळं मस्तपैकी सूर्य उगला आता सकाळ सकाळ. कोंबड्या सोडल्यात. फडकं फडकं घेतलं म्हणून तरी नाही टोचत, नाही लय हे भुरी. पाणी संपलंय, लाईट नाही, पाणी कसं भरा, लाईट सुद्धा नाही पाणी भरायला. आज जरा मला लवकर जाग आली. आमचा गोवाला सुद्धा झोपलाय अजून. अरे ए अजून झोपलाय का? दुपार झाली, ऊन पडलंय. हे भोपळं, त्यांचं भोपळं लय मोठं झालं गाड्या. हे बघा, हे हे लक्षच नाही गेलं त्याच्याकडे, किती मोठं झालंय ते. त्याला कापून नेतो, दोन आहेत. अरे मम्मी कशाने कापू? असं तोडू का? असं तोडू? तुटा नव्हे ते भाऊ मला. हे एक आणि इथं दुसरं आहे, दोन भोपळे. आता हे खायच्या लायकीचे नाही राहिले, पण हे कापून शेळ्यांना. अरे बाबू, दोन हे काढले.
अजून दोन आहेत. काढ ना एक व्हिडिओ काढून याचा.
हे करा याला. कुठे आपला ते वायदा कुठे गेला गाड्या?
हा आपला ते मुली जातात झाडा तर राहिला तिकडं असतात. ते लाकडाची पलटी करा, उलट करा.
आता हे खायच्या लायकीचे नाही राहिले म्हणून चालले बकऱ्यांना.
हा बकऱ्या खात्यात आमच्या.
खाऊ शकतो ते आपण का नाही?
हा हो,
खाऊ शकतोय. कवळीत दिसते तुम्हाला ते, पण लय मोठं दिसते साईजला.
कवळे आहेत ते. आता ते हे झालेत ना त्याच्यामुळं वाढतंय, नाही तर.
तोंड मोठं आहे.
टाके झाले. टाकून द्या ना.
आता असं आपण कापलाय, त्याला घमीला शोधतो. बकऱ्या वाटच बघू राहिल्या. बाबा याच्यात टाका भरून, बाजरी कालची याच्यात टाका भरून.
ते बी असं होत.
अरे मस्त ऊन पडलंय आज, पाऊस काही दिसाना, ऊन पडलंय, आभळ नाही काहीच नाही. तसं एकवीस तारखेला पाऊस सांगितलेला आहे बरं का. आता उद्या एकवीस तारीख, काय माहित आता पडतो का नाही. बकऱ्या वाट बघूच राहिल्यात. गाईला त्या तिकडे बांधलंय किरण दादानी, बकऱ्या वाटच बघू राहिल्यात. बघ कसं नाचधूस केलंय. तर टाकलंय काही गमेल्यात टाकलं, काही खाली टाकलं. गमेले तिकडे सगळे, तिला काही खाली टाकून यांना बाजरी टाकावं लागेल. पण आत्ताच टाकली होती, लगेच त्यांचे भरसून नळ भरून लगेच मागं लागले. काय काय पाहिजे तुला, काय पाहिजे? सोयाबीन काढायचं काम चालू आहे. इथं काढलंय थोडं, ते एवढा पट्टा राहिला फक्त. तिकडं बाबा आणि प्रज्ञेश पप्पा तिकडं शेळ्या बांधून राहिलेत. चालू आहे काम. वाळू घालू राहिले दादा मस्तपैकी. वजे आणून टाकावं लागते ना, तिकडे काढून ठेवलंय. बाबा ओय चाललंय बाबा, आणतो बाबा मग. जरा सुट्ट कोणी.
काय भाऊ हे करा रे, फक्त आता टाकताना बी असं टाकायचं बरं का.
बर बर, इथं एवढं वाळू घालायचं आणि दुसरं तळट मग याच्यावरून द्यायचं. नेमके आजपासून पाऊस सांगितलाय, आवळ बी आलेलं आहे, काय माहिती आता, चला बघू.
इथं एक ढीग आहे, इथं एवढे आहेत, थोडंच आहे. काँग्रेसच जास्त आहे. ते बाप्पा काढ राहिले आता काँग्रेस. राहिले प्रज्ञेश आलाय आता. अंटे अंटे झालंय आता. दगड थोडं बांधतो. ते कोपरं दे मला हातात, ते कोपरं दे. वड लागेल वडन का तरी याला मला बांधूस तर उचली तर नको.
उचल.
नाही, नको आहे बाबा. उचल. उचलू का?
हम्म.
जय बजरंगबली. बाबा बसले तिथं आता, उठले बाबा. नरा कुठं ठेवू?
बांधलेलं आहे का?
हा
बांधा.
आला प्रज्ञेश बी. हा थांबा थांबा ना, पडू का? प्रज्ञेशचं सोपं आहे हो, गाठण नाही काही नाही.
हम्म.
हा
पाणी पाणी प्या.
वाळायला लय दिवस लागणार आहे गड्या बाबा याला. हा
पाऊस नाही ना.
वाळायला किती दिवस, कारण की हिरवं लई आहे. बंटी आत्ता तिकडे होते, तिथं येऊन बसली लगेच. एवढंच आहे अजूक. आज थोडी साफसफाई झाली इथं. पप्पा गेलेत घासाचं गठुडं घेऊन, बाबा चालले मिरची काढायचं काम. आता फळं कापून टाकायचे आहेत. काय होतं, ट्रॅक्टर जात नाही तिकडं, एवढं वावर वायाला जातंय, एवढा गॅप वायाला जाऊ राहिलाय, त्याच्यामुळे ते कापून टाकायचंय. आणि सीताफळाला बुरशी लागली, कस तरी व्हायला लागले सीताफळं बी, बुरशी लागली त्यांना, त्याच्यामुळे ते काढून टाकायचे. काल व्हिडिओ नाही काढला, आता हे दोन दिवसाचा व्हिडिओ राहिला. काय कोयता धर, आता हे दोन दिवसाचा व्हिडिओ राहिला. ते तिथं एक कोयता आहे, गोल्या म्हणजे मस्त बसलेत भो, मारणार कंबर दुखायला लागले. आता हे चंदनाचं झाड आहे ना, थोडं ढाळलं, ट्रॅक्टरला आडवं येत होतं ते. आता हे बांध साफ करून घ्यायचे मस्तपैकी. आता प्लॅन झालाय बाबा, इथं घास टाकायचा आणि इथं कांदा करायचा आहे. येईन सोमवार मंगळवार ट्रॅक्टर करून टाकू. आता हे मिरच्या न्यायच्यात घरी. हा, मस्त राडा झाला इथं. आता हे साफ करावं लागेल अक्का. काय म्हणणं आहे तुझं?
मरणाचा घाम आला आम्हाला, भूक लागली खूप.
कमून भूक लागली सकाळपासून. इथंचे गौरीला सोडलं होतं घासात, तिने घास नाही तिच्या याच्यात घुसली लाल गावतात. काय खाऊ राहिली काय माहिती तिकडे. गौरी इकडे ना. चला आता थोडं ऊन पडलंय मस्तपैकी. बाबा बसलेत पाणी पित, लय थकलेत आज. इकडचं काढलं एवढा पट्टा, तर एवढा पट्टा दुपारी काढू. बघ उचलेली पोरांनी. हळूच जाय रे. हे मोठ्या पपाया होत नव्हत्या, त्याच्यामुळं अशा बारकाल्या पपाया काढून टाकले पप्पांनी, इथं टाकल्यात. तर बकऱ्या खात्या, बकऱ्या नाही खायच्या नाही पपाया. पपाया ते ठीक आहे त्यांना, काय माहिती काय ते घास थोडा. काय रे गोल्या, काय म्हणणं आहे तुझं? हा काय म्हणायचं तुला? बंटे काय झालं? अरे बंटे, बंटी काय म्हणा ना. कालचे दोन फांद्या ढाळल्या, त्या लईच खाली आल्या होत्या, पारा हाताला लागत होत्या, त्याच्यामुळे ट्रॅक्टरला परत आड्या आल्या असत्या. मग ट्रॅक्टरवाले काय करतात, फांदी मी आता हे झाड आहे ना, हे झाड वाचवायसाठी इथून टायर नाही देत, मग एवढा बांध अख्खा व्हायला जातो एवढा. त्याच्यामुळं तर ह्यो बांध सरळ करायचा. इकडे गवत तर आता परत लावावं लागणार आहे. गवताचा तर लय मोठा विषय झाला बाबा, पुरं गवत जळालंय पाण्याने. चला आता थोडं नेत होते. चंदनाचं खाते का हो बकरे? सीताफळ नाही खात, चंदन नाही खात. चला कुठं? हा चल रे गोल्या बंटे चल. मस्त वातावरण आहे आज. आज म्हणतात पाऊस आहे आजपासून चालू, पण आज काही दिसेना, पण गरमत आहे मारणार एवढं एवढं बारीक.
मग ते नंतर न्यावा खावा त्याला.
मस्त आलेत इथं बी एक फुलं आलेत म्हणलं, आले वांगे बिंग काय आता. मस्तपैकी सोयाबीन बाहेर वाळू घातलेत, इथं सोयाबीन वाळू घातले. त्यासाठी एवढे एवढे यासाठी कुकनेर बोलवून नाही, आता घरीच आजी नाही तर आम्ही मग आता शेंगा तोडून करावं लागेल ते. तिथं आणून ठेवलाय घास, हे देऊ टाकून. बसली भाऊ आवरून, झालं का आवरून?
नाही ना अजून आवरायचं.
तुमच्या आंघोळ.
आले. यांना बी बांधलं होतं बरं घासात, पण या नुसत्या पळून येत होत्या. कोंबड्या बी इकडे सोडल्यात आज. आता खात्या जाऊन दे, थोड्या वेळाने परत मग थोड्या वेळाने परत घास टाकू.